मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहे, ते एकत्रितच राहावे अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी. हा, हा गणेशोत्सव सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जावो आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाइज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. पण गमतीचा भाग वेगळा आहे. हे पर्व अत्यंत महत्त्वाचं पर्व आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहे, ते आपले विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर, आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवोत अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो. ते मुळामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जी काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे, मंडळांना एस ओ पी दिलेले आहेत, मंडळांसोबत ते एस ओ पी ते पाळतायत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे, मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे. त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन ज्या त्या घेतो.
ऑपरेशन सिंदूर
आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला मिळतं आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहे, ते एकत्रितच राहावे अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी. एखा-, एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या, आज विघ्नहर्त्याचं बोलू आपण, काय राजकारण.
मुंबईत दाखल होत आहेत.
टॅरिफसाठी काय तयारी आहे?
आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता, वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे. शंभर रिफॉर्म्स करायचा आम्ही एक टार्गेट ठरवलेला आहे आणि या माध्यमातनं ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे, लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत, आपले जे उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे. याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार.